नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे साहित्य संवाद, आणि मी आपला यूट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर गजानन लोहवे. मित्रांनो, कागदी नकाशाच्या सीमा, खरं म्हणजे कागदी नकाशाच्या सीमा मला रोखू शकत नाही, मला अडवू शकत नाही. माझं माणूसपण, मी माणूस म्हणून एवढा मोठा आहे की त्या कागदी नकाशांच्या सीमा मला बांधू शकत नाही, तर त्या सीमेच्या पलीकडचं आहे. मित्रांनो, निश्चितच निश्चितच माणसाच्या माणुसकीला, माणसाच्या भव्यतेला, माणसाच्या विद्वत्तेला, माणसाच्या आभाळपणाला कोणत्याही देशाच्या कागदी नकाशाच्या सीमा रोखू शकत नाही. हे मलाही पटतं, तुम्हालाही पटतं. आणि म्हणून यावर, माणसाच्या मोठेपणावर, माणूस किती मोठा आहे, माणसाच्या या भव्यतेवर एक छानशी कविता लिहिलेली आहे रवींद्र इंगळे चावरेकर यांनी. नाव आहे कवितेचं कागदी नकाशाच्या सीमा. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे बी भाग एकच्या मराठी साहित्य या विषयासाठी पहिल्या सेमिस्टरला काव्यवेध हा संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या मराठी अभ्यास मंडळाने अभ्यासक्रमाला लावलेला आहे. आणि या काव्यवेध या संग्रहामधील ही एक समकालीन कविता पाहूया. आता मित्रांनो, आपल्याला समकालीन कवितेचा अर्थ आपण केव्हा तरी सांगितलेला आहे. या काळातले संदर्भ घेऊन दोन कवींची तुलना तौलनिक पद्धतीने विचार करून या काळाचे प्रश्न घेऊन, या काळाच्या समस्या घेऊन, या काळाचे काही गोष्टी, काही घटक, बाबी घेऊन जे लिखाण केलं जातं, ज्या लिखाणामध्ये या काळाचे संदर्भ येतात, प्रश्न येतात, त्या कवींना, त्या लेखनाला समकालीन असं म्हटलं जातं. हे तुमच्याही काळातली आहे, ही माझ्याही काळातली आहे, हे प्रश्न माझेही आहे, तुमचेही आहे, एकाच काळामधले आहे, समकाळामधले आहे, समान काळामधले आहे, म्हणून यालाच समकालीन कविता असं म्हटलं जाते. या काळामध्ये सुद्धा कोणत्या कोणत्या विषयावर कविता होत आहे, कोणते कोणते प्रश्न समाजामध्ये भेडसावत आहे, जे साहित्यामध्ये आलेले आहे, याचं विद्यार्थ्यांना बोध व्हावा म्हणून या समकालीन कविता या अभ्यासक्रमाला लावलेले आहे. मित्रांनो, रवींद्र इंगळे चावरेकर हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कवी, कथाकार, नाट्यलेखक, समीक्षक, संशोधक म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांचे शिक्षण B A, B Ed, M A असे झाले असून त्यांनी भारत उच्च माध्यमिक विद्यालय बुलढाणा येथे सत्तावीस वर्ष अध्यापन केलेले आहे. मित्रांनो, लीळा तिसऱ्याच्या आणि इतर कविता, त्यानंतर ग्लोबोपनिषद, त्यानंतर नास्तिकाच्या थेरगाथा असे अनेक कविता संग्रह त्यांचे प्रसिद्ध आहेत. नास्तिकाच्या थेरगाथा, थेरगाथामधून एक बुद्धकालीन संदर्भ आपल्याला मिळतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने प्रभावित झालेले रवींद्र इंगळे चावरेकर आपल्या कवितेमध्ये लिहितात, कागदी नकाशाच्या सीमा मला रोखू शकत नाही. मित्रांनो, ही कविता कुणाची आहे? तर ही कविता आहे माणसाची. माणूस किती मोठा आहे. खरं म्हणजे या पृथ्वीवरचा सर्वात श्रेष्ठ जर कोणी असेल तर तो माणूसच आहे. पण पण हे माणसाचं मोठेपण का व्यक्त करावं लागतं? कारण इथल्या काही माणसांनी माणसांना फार खुजं केलेलं आहे, बोनसाय केलेलं आहे, छोटं केलेलं आहे. पण पण मुळात माणूस फार मोठा आहे. माणसाचं हे आभाळपण, माणसाचं हे भव्य दिव्यपण, माणसाचं हे मोठेपण या कवितेमध्ये रवींद्र इंगळे चावरेकर सांगतात. मित्रांनो, पाहूया त्यांची कविता त्यांच्याच शब्दामध्ये. मित्रांनो, रवींद्र इंगळे चांगले चावरेकर म्हणतात की मी पात्र आहे. यामधला माणूस, यामधला व्यक्ती म्हणतो मी पात्र आहे भुके इतक्याच भाकरीसाठी आणि तहाने इतक्याच पाण्यासाठी. म्हणजे काय? म्हणजेच म्हणजेच पाणी आणि भूक ही माणसाची आदिम गरज आहे, आवश्यक गरज आहे. अन्न, वस्त्र, निवारा आणि पाणी हे त्यांच्या आदिम गरजा आहे. मित्रांनो, अन्न जर मिळालं नाही तर तर माणूस जगणार नाही. आणि म्हणून प्रत्येक इथले जन्माला आलेला प्रत्येक माणूस हा अन्नासाठी पात्र आहे आणि तहानेसाठी पात्र आहे. ही त्याची मूलभूत आवश्यक आदिम गरज आहे. आणि सोबतच काय तर बाकी समान हक्क आहे हवा, पाणी, जमीन, सूर्यप्रकाशावर. बाकी समान हक्क आहे हवा, पाणी, सूर्यप्रकाशावर येथील किड्या मुंग्यांचाही. माणूसच नाही तर इथल्या प्रत्येक सजीवाचा सुद्धा पाणी, हवा, जमीन, सूर्यप्रकाश या सर्वांवर सारखा हक्क आहे. रवींद्र इंगळे चावरेकर असं का सांगतायत? कारण कारण इथे काही माणसांनी हे सर्व आपलंच आहे असा अट्टहास केलेला आहे. आणि इथले प्राणी मात्र जे आहे ते आपल्या फक्त सोयी सवलतीसाठी आहे, आपल्या सुविधेसाठी आहे, आपल्या उपयोगासाठी आहे असा त्यांचा अट्टहास होता. म्हणून ते म्हणतात की नाही, तसं नाहीये. ज्या पद्धतीने माणसाला इथे जगण्याचा आणि माणसावर माणसाचा ज्या पद्धतीने इथे पाण्यावर, अन्नावर, जमिनीवर, सूर्यावर, प्रकाशावर हक्क आहे, तसाच इथल्या किड्या मुंग्यांचाही हक्क आहे. मित्रांनो, काय होतं, माणूस किती मोठा होतो. माणूस स्वतःचं अस्तित्व, स्वतःचं स्वातंत्र्य अबाधित ठेवत ठेवत इतरांचंही स्वातंत्र्य मान्य करतो, इतरांनाही समता प्रदान देतो. जणू काही मी ज्या पद्धतीने आहे त्याच पद्धतीने या पृथ्वीवरचे, या चराचरावरचे सगळे प्राणी मात्र जीव जंतू, किड्या मुंग्याही आहे. ही समानता संस्कृती काय सांगते? तर संस्कृती अत्यंत उच्च कोटीची असते. ती संस्कृती सांगते की किड्या मुंग्यांमध्येही ती देव शोधते.
जो जो इथे जिवंत आहे त्याच्या त्याच्यामध्ये देव शोधते. एवढंच नाही तर पाषाणामध्ये सुद्धा देव शोधते. एवढा माणूस मोठा आहे. माणसाचं मोठेपण या ठिकाणी रवींद्र इंगळे चावरेकर सांगतात. पुढे काय म्हणतात ते? पुढे म्हणतात की मी करत नाही कोणतीच विषारी फवारणी. माणूस आहे, माणसाचं ते लक्षणच आहे. तुझे पाय माझे डोई, आपण बसू एके ठाई, सर्वे सत्ता सुखी होंतू. म्हणजेच हे प्राणी मात्र सर्व सुखी व्हावेत. मेरा मंगल हो, इसका मंगल हो, इसका मंगल हो, सबका मंगल हो. हे मंगलतेची कामना करणं हे माणसाचं लक्षण आहे. आणि म्हणून तो माणूस म्हणतो माणूस म्हणतो की मी कोणतीही इथे फवारणी करत नाही विषाची. इथे विचाराने माणसं पेटतील, द्वेषाने माणसं पेटतील, असे विषारी विचार मी कधी पसरवत नाही आणि माणसांना मारण्याचं काम करत नाही. तर मी मी आणि माझ्यामधला माणूस फक्त माणसांना तारण्याचं काम करतो. बघा माणूस कसा असावा. तुकडोजी महाराजांना हेच अपेक्षित होतं. तुकडोजी महाराज जेव्हा म्हणाले होते माणूस द्या मजला माणूस द्या, त्यांना कोणता माणूस अभिप्रेत होता? तर कागदी नकाशाच्या सीमेमधला माणूस त्यांना अभिप्रेत होता. माणूस कसा आहे? तो म्हणतो की मी कुठेच विषाची पेरणी करत नाही. तर मग बहुजन हिताय बहुजन सुखाय, म्हणजेच माझंही कल्याण हो, बहुजनांचं कल्याण हो, बहुजनांचं हित हो, अशीच माझी कृती असावी, असंच माझी उक्ती असावी, असाच माझं जगणं असावं. हे हे हा विचार या कागदी नकाशाच्या सीमेमधून रवींद्र इंगळे चांगले चावरेकर सांगतात. मित्रांनो, या जगामध्ये माणसा एवढा दुसरा कोणताही माणूस मोठा नाही, माणसा एवढा दुसरा कोणताही माणूस, व्यक्ती, कोणताही घटक बुद्धिमान नाही. या पृथ्वीवरचा माणूस हा सर्वश्रेष्ठ या सृष्टीची, या जगाची, या काळाची निर्मिती आहे. आणि म्हणून एक कवी असा म्हणतो की माणूस किती मोठा आहे, तर माणसाने सूर्य म्हटला सूर्य झाले, चंद्र म्हटला चंद्र म्हटले, जमीन म्हटली जमीन झाली, आणि प्रकाश म्हटला प्रकाश झाला. इथल्या प्रत्येक गोष्टीचं नामकरण माणसाने केलंय. माणूस एवढा मोठा आहे. आणि म्हणून ते म्हणतात की मी कोणत्याही विषाची फवारणी करत नाही आणि आणि काय करतो तर जन्मासोबतच वाटतो, जन्मासोबतच वाटतो माणसांसह मुंग्यांना साखर. माणसांनाही साखर वाटतो आणि मुंग्यांनाही साखर वाटतो. मित्रांनो, काय म्हणजेच संत तुकारामही म्हणतात की भूतांचे पालन म्हणजे माणसाचं कर्तव्य कोणतं आहे? तर जे जे या सृष्टीमध्ये किड्या मुंग्या कीटक असतील, प्राणी मात्र असेल, त्यांचं पालन करणे, त्यांचं पालन करणे हे माणसाचं धर्म आहे. आणि म्हणून ते म्हणतात की मी जन्मासह माणसांसह किड्या मुंग्यांनाही साखर वाटतो. आणि म्हणून ते म्हणतात की मी माणसासह किड्या मुंग्यांनाही साखर वाटतो. मी किती उदात्त आहे, मी किती निस्वार्थी आहे, मी किती परोपकारी आहे. मी म्हणजे कोण? तर माणूस. या जगामधला माणूस तसा असावा. हा अशा पद्धतीचा कागदी नकाशाच्या सीमेमधील जो माणूस आहे तसा माणूस असावा. दान नाही, दया नाही, दान करत नाही, दया करत नाही, धर्म करत नाही. सावित्रीबाई फुले म्हणतात तयास मानव म्हणावे का? म्हणजेच जो दान धर्म करत नाही, ज्याच्या मनामध्ये दया येत नाही, तो माणूस नाही आहे. मग माणसाचं काय लक्षण आहे? तर माणसांनाही मोठं करणं आणि सोबतच किड्या मुंग्यांनाही साखर करणं. आणखी काय करतो माणूस? माणूस मित्रांनो या संस्कृतीच्या माध्यमातून, लहान लहान गोष्टींच्या माध्यमातून आपल्यासोबत या सृष्टीला, या पृथ्वीला, या जननीला, या वसुंधरेला, इथल्या किड्या मुंग्यांना कसं जाग जगवतो. ते पुढे म्हणतात की वधूवरांवर उधळतो अक्षता, वधूवरांवर उधळतो अक्षता, दुसऱ्या दिवशी जेवून जावी पाखरांची पंगत म्हणून. वधूवरांच्या अंगावर आपण अक्षता म्हणजे तांदूळ किंवा ज्वारी आपण उधळतो आहे, ती अक्षता आहे. ती ज्वारी किंवा तांदूळ राहत नाही तर ते अक्षता होते. खरं म्हणजे त्यावेळेस त्यांच्या अंगावर तो आशीर्वाद तर होतोच होतो. दोन्ही हाताने आपण उधळतो, ते दोन्ही हाताने भरभरून आशीर्वाद देतो, आशीर्वाद तर होतोच होतो. पण दुसऱ्या दिवशी काय होतं? तर दुसऱ्या दिवशी हेच तांदूळ, ह्याच अक्षता कित्येक पाखरांना जेवण देते. जणू काही पंक्तीमध्ये आदल्या दिवशी माणसांची पंगत आणि दुसऱ्या दिवशी त्याच तांदूळांची पाखरांची पंगत. जणू काही माणूस हे सगळं का करतो? तर पाखरही जेवावीत यासाठी करतो. माणसाच्या मनामधला हा परोपकारी माणूस किती मोठा आहे हे यामधून दिसतोय. आणखी काय होतंय? आणखी माझ्या कफल्लक अंगणात, माझ्या कफल्लक अंगणात तिरडीवरूनही उधळतो लाह्या आणि बारसे. मित्रांनो बघा, जन्मापासून तर मरणापर्यंत माणूस कसा जगतो? तर दुसऱ्यासाठी जगतो. मी असेही माणसं पाहिलेले आहे, असेही माणसं पाहिलेले आहे की जेवणाआधी आपल्या शिदोरीमधली, आपल्या डब्यामधली एक पोळी बाहेर काढतात आणि नित्य नियमाने ते प्राण्यांना देतात. असाही रिवाज होता आधीच्या काळामध्ये. पूर्वीच्या काळामध्ये माणसं जेवणाआधी एक घास बाहेर काढायचे, त्यावर पोळी भाजी हे सगळं टाकायचे आणि तो घास स्वतः ग्रहण करण्याआधी तो घास घरावर फेकून द्यायचे. कुणासाठी? तर पक्षी प्राण्यांसाठी. माणूस माणूस पहिल्यांदा स्वतः जेवण्याआधी दुसऱ्याला जीव घालतो. दादा धर्माधिकारी एकदा म्हणाले होते की स्वतः जेवतो तो जणू काही पाप करतो आणि दुसऱ्याला जीव घालतो तो पुण्य करतो.
मित्रांनो, ही संस्कृतीमध्ये रीत आलेली आहे, ही परंपरा आलेली आहे, ही माणसाची किती मोठी रीत आहे. तर दुसऱ्याला जगवणे हाच त्याच्यामधला धर्म आहे. माणूस किती मोठा आहे, माणूस किती छान आहे. मित्रांनो, असा माणूस असावाच. आणि म्हणून ते पुढे म्हणतात की बिनदाताच्या किड्या कीटकांचाही, खरं म्हणजे ज्यांना दात नाही आहे, माणूस सगळ्यांचाच विचार करतो. बिनदाताच्या किड्या कीटकांचाही घेतो काळजी, घर की अंगण देश परदेश. ज्याला दात नाही आहे, ज्याला बोलता येत नाही आहे, ज्याला वाचा नाही आहे, ज्याला मागता येत नाही, अशाही व्यक्तींचा, अशाही किड्या मुंग्यांचा, कीटकांचाही मी विचार करतो. इथेच नाही तर कधी घरात कधी अंगणात करतो. मित्रांनो, आपलं जेव्हा पूर्वीची संस्कृती होती, ग्रामीण भागामध्ये घरापेक्षा अंगणामध्ये अधिक कामं व्हायचे आणि म्हणून मग अंगणामध्येही आपण किड्या मुंग्यांना जेवू घालायचो. मित्रांनो, माणसं हे असे भरभरून जगतात आणि दुसऱ्याला जगवतात. देश परदेश कागदी नकाशाच्या सीमा मला बांधत नाही. माणसांना जगवण्यासाठी, इथल्या पृथ्वीवरील या प्राणीमात्रांना जगवण्यासाठी मी भारतीय आहे, मी अमेरिकन आहे, मी या देशाचा आहे, मी महाराष्ट्राचा आहे, मी तामिळनाडूचा आहे, हे जे कागदावरच्या राष्ट्राराष्ट्रांमध्ये सीमा पाडलेल्या आहे, मी हिंदू आहे, मुस्लिम आहे, बौद्ध आहे, शीख आहे, ईसाई आहे, मी या जातीचा आहे, मी त्या जातीचा आहे, मी त्या जातीचा आहे, हे जे कागदांवरच्या सीमा आहे, त्या कागदांवरच्या सीमा माणसाच्या मनातील मोठेपणाला रोखू शकत नाही, बांधू शकत नाही. माणूस त्याच्याही पलीकडचा आहे. माणसातील माणूस पण हे कागदी सीमांना ओलांडणार आहे. हे विश्वची माझे घर, कोणत्या घराच्या कुंपणामध्ये ते अडकून राहणार नाही आहे. एवढा कफल्लक, एवढा क्षुल्लक माणूस नाही आहे. माणूस माणूस असा आभाळगत आहे, माणूस असा वैश्विक आहे. माणसाचं मोठेपण या कवितेमध्ये रवींद्र इंगळे चांगरे जावरेकर खच खचून खचून भरतात, खा ते कोंबू कोंबू भरतात. मित्रांनो, माणूस काय करतात की मी स्वायत्त, मी स्वतंत्र आहे, मी स्वायत्त नाही कुणाला सम, कुणाही सम्राटाच्या अधीन. मी स्वायत्त आहे, माणूस हा स्वायत्त आहे, मी कोणत्याही सम्राटाच्या अधीन नाही. कारण सम्राट येतात आणि जातात, सम्राट येतात आणि जातात, सत्ता येते आणि जाते. दोन दिवसाची माहेरवशीन पोरगी यावी त्या पद्धतीने सत्ता येते, दोन दिवस राहते आणि निघून जाते. पैसा येतो आणि जातो, निघून जातो, पण पण माणूस मात्र कायम राहतो. आणि म्हणून म्हणून माणूस कोणत्या एका सम्राटाच्या अधीन नाही आहे, तर तो स्वतंत्र आहे. कारण माणूस आहे म्हणूनच सम्राट आहे, सम्राट आहे म्हणून माणूस नाही, तर माणूस आहे म्हणून माणसांवर अधिपत्य गाजवणारा सम्राट आहे. तो सम्राट येतो आणि जातो. कित्येक मोठ्या मोठ्या सत्ता, कित्येक मोठे मोठे माणसं उलथून गेलेली आहे, पालथून गेलेली आहे, नष्ट झालेली आहे, पण माणूस तेवढा आदिम काळापासून जिवंत आहे. माणूस जिवंत आहे म्हणजे काय, तर माणसातील माणुसकी जिवंत आहे. मित्रांनो, इतरही प्राण्यांसोबत मानव हा सुद्धा एक प्राणी आहे, पण माणूसपणाचं वेगळेपण काय आहे तर त्याच्यामध्ये असलेली मानसिकता आहे, त्याच्यामध्ये असलेली माणुसकी आहे, त्याच्यामध्ये असलेली नैतिकता आहे, हेच त्याचं वेगळेपण आहे. हे वेगळेपण आदिम काळापासून जपलेलं आहे त्याने. आणि म्हणून माणूस माणसा एवढा मोठा या जगामध्ये कोणताही नाही, कोणीही नाही. माणसा एवढा बुद्धिमान या जगामध्ये कोणीही नाही. म्हणून ते म्हणतात की मी स्वायत्त नाही कुणाही सम्राटाच्या अधीन, माझ्या कला करतात, माझ्या कला करतात शरीरावर प्रेम, सापडणे आणि हरवणे याचं उरलं नाही भय. माझ्या माझ्या कला काय करतात तर शरीरावर प्रेम करतात, माणसांवर प्रेम करतात. मी जो आहे तो कलेवर प्रेम करतो, शरीरावर प्रेम करतो, माणसावर प्रेम करतो, माणसातील माणुसकीवर प्रेम करतो. मग मग तो कोणी हिंदू आहे, बौद्ध आहे, मुस्लिम आहे हे पाहत नाही, तो फक्त माणूस पाहतो. कोणी भारतीय आहे, इराण आहे, पाकिस्तानी आहे, बांगलादेशी आहे, हे धर्म पाहत नाही, जात पाहत नाही, वंश पाहत नाही, देश पाहत नाही, तो फक्त आणि फक्त माणूस पाहतो. जाती धर्मा देशाच्या पलीकडचा जो माणूस आहे तो माणूस मला महत्वाचा वाटतो. माणूस पहा कसा आभाळभर झालेला आहे, माणूस पहा कसा वैश्विक झालेला आहे. कारण कारण माणूस वैश्विकच आहे, माणूस मोठाच आहे, माणूस आभाळभरच आहे. कारण माणसाला, माणसाच्या माणुसकीला, माणसाच्या माणूसपणाला कोणत्याही देशाच्या कागदी नकाशाच्या सीमा रोखू शकत नाही. हे पुन्हा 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 रवींद्र इंगळे चावरेकर सांगतात. आणि म्हणून ते म्हणतात की मी कायम असतो माझ्याच सानिध्यात, मी माझ्याच सानिध्यात असतो. मी माझ्याच सानिध्यात म्हणजे काय? मी माझ्या माणसांच्याच सानिध्यात असतो. मी माणूस आहे म्हणून माणसं जोडतो. कुणाच्या पाठीवर पडलेले वळ, त्याची जखम, त्याची वेदना मलाही समजते. कुणाच्या पायामध्ये काटा रुतला तर त्याची दुःख, त्याची आसव माझ्या डोळ्यातून निघते. ही माणसा माणसांमधली सहसंबंधाची भावना, माणसां माणसांमधलं हे हृदयगत प्रेम माणूस म्हणून उचंबळून येतो, माणूस म्हणून ते व्यक्त होतो. आणि म्हणून मी नेहमी नेहमी माणसांच्या शोधात राहतो, देशाच्या नाही, धर्माच्या नाही, जातीच्या नाही, पैशाच्या नाही, सत्तेच्या नाही, तर कशाच्या शोधात? माणसाच्या शोधात. कारण माणूस तेवढाच परमनंट आहे, माणूस तेवढाच कायम आहे, माणूस हाच आदिम आहे, माणूस हाच मध्य आहे, माणूस हाच अंत्य आहे. जोपर्यंत पृथ्वीचं नाव आहे तोपर्यंत माणूस आहे, जोपर्यंत माणूस आहे तोपर्यंतच पृथ्वी आहे. कारण माणसाशिवाय पृथ्वीला पृथ्वी पण नाही आहे, किंवा माणूस माणसाला माणुसकीशिवाय माणूस पण नाही आहे. म्हणून माणूस तेवढा मोठा आहे. आणि म्हणून या माणसाला कोणत्याच देशाच्या कोणत्याच नकाशाच्या सीमा रोखू शकत नाही. एकूणच काय, तर एकूणच रवींद्र इंगळे चांगलं जावलेकर म्हणतात की माणूस हा फार मोठा आहे. माणसाच्या माणुसकीला कोणत्याही देशाच्या, कोणत्याही धर्माच्या, कोणत्याही प्रांताच्या, कोणत्याही जाती भाषा भाषेच्या, लिंगाच्या, वंशाच्या सीमा रोखू रोखू शकत नाही. मला मला कागदी नकाशांच्या सीमा रोखू शकत नाही. मी एवढा वैश्विक आहे. कोण म्हणतोय? तर आपल्यामधला, तुमच्यामधला माणूस म्हणतो. म्हणून माणसांवर रचलेलं हे आधुनिक सूक्त आहे. माणसांचं मोठेपण गायणारी ही महाकविता आहे. माणसांचं मोठेपण व्यक्त करणारं हे महानाट्य आहे. कागदी नकाशाच्या सीमा म्हणजे काय आहे? तर माणसांवर रचलेलं हे सूक्त आहे, आधुनिक सूक्त आहे. धन्यवाद.